नमस्कार, मी स्नेहल घरपणकर, एस पी नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. तर पाहुयात ही विशेष बातमी. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील वातावरण सातत्याने बदलत असून सर्वाधिक फटका शेतकरी वर्गाला बसत आहे. दुसरीकडे राज्यातील काही भाग अवकाळी पावसाने हजेरी लावल्याने रब्बी हंगामातील हातातोंडाशी आलेला घास हिरावण्याची शक्यता आहे. अशा स्थितीत पुन्हा एकदा एक मार्चपर्यंत राज्यातील दहा जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता ज्येष्ठ निवृत्त हवामान तज्ज्ञ माणिकराव खुळे यांच्याकडून वर्तवण्यात आली आहे. अठ्ठावीस फेब्रुवारी ते एक मार्च असे तीन दिवस खानदेश, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर अशा दहा जिल्ह्यात ढगाळ वातावरणासह तुरळक ठिकाणी गडगडाटीसह विजा सोसाट्याच्या वाऱ्यासहित किरकोळ अवकाळी पावसाची शक्यता जाणवेल. दरम्यानच्या काळात उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर अशा पाच जिल्ह्यात व लगतच्या परिसरात आज दिनांक आठ व लगतच्या परिसरात अठ्ठावीस फेब्रुवारीला तसेच तसेच खानदेश, नाशिकपासून कोल्हापूर, सोलापूरपर्यंतच्या संपूर्ण मध्य महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यात एक मार्चला असे एकूण दोन दिवस गारपिटीची शक्यताही जाणवेल. अशाच आणि इतर बातम्यांसाठी एस पी नाईन मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. S P nine Marathi, your time, your news. धन्यवाद.